मुलांना केक हवा पण मैद्याचा नको, तर आज बघा हा healthy नाचणी केक. सर्वात आधी आपण एका बाउलमध्ये पाव कप तूप घेणार आहोत.
इथे पाव कप तूप घेतलेलं आहे.
त्यामध्ये आपण पाव कप गूळ ॲड करणार आहोत. गूळ पावडर असेल तर आपण पाव कप घेऊया, नाहीतर आपल्याला गूळ चिरून घ्यायचा आहे.
पाव कप गूळ,
आता ह्या दोन्ही मिश्रणाला आपण चांगले मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये आपण थोडे गरम दूध ॲड करणार आहोत. मी इकडे सुरुवातीला पाऊण कप दूध घेतलेले आहे. आता ह्यालाही आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. गुळाच्या जास्त गुठळ्या असतील तर ते आपल्याला मोडून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये आपण एक चमचा कोको पावडर वापरणार आहोत. हेही चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता ह्या आपल्या ह्याच्यामधली आपल्या केकमधली मेन इन्ग्रेडियंट आपल्याला नाचणीचं पीठ, एक कप मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. यालाही आपल्याला चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. दिसतो ना मस्त असा क्रीमी टेक्स्चर. आता यामध्ये आपण एक चिमूटभर मीठ वापरणार आहोत. आता एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा वापरणार आहोत. आणि मी इकडे दोन तीन स्पून चोको चिप्स घेतलेले आहेत. यालाही आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे बॅटर मला थोडंसं घट्ट असं वाटत होतं, त्यासाठी मी ते दोन तीन चमच्याचा दुधाचा वापर केलेला आहे. हा केक बनवण्यासाठी मला एक कप दुधाचा वाप एक वाटी ही मला दुधाचा वापर झालेला आहे. आपल्याला बॅटर जास्त सॉफ्टही नको आणि जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको, असे मीडियम कन्सिस्टन्सी हवी. आता मी आपल्या घरात आपण नेहमी वापरतो तो अप्पम पात्र घेतलेला आहे. त्याला आपल्याला छानपैकी असा तूप लावून घ्यायचा आहे. आणि हां, गॅस एकदम बारीक फ्लेमवर ठेवा, हां, जास्त मोठी फ्लेमवर ठेवू नका. आता एक एक करून आपण बॅटर सगळ्या ह्याच्यामध्ये भरून घेऊया. आता इकडे माझ्याकडे चॉकलेट होते म्हणून मी चॉकलेटला कट करून एक एक करून मी ह्या आप केकमध्ये ॲड करणार आहे वरील दाखवल्याप्रमाणे.
आता ह्या चॉकलेटवर थोडंसं मी बॅटर टाकून ह्या चॉकलेटला झाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला यावर झाकण ठेवून आपल्याला साधारणतः पाच मिनटं आपल्याला ह्याला चांगले कुक करून घ्यायचे आहे आणि पाच मिनिटांनंतर आपण ह्याला पलटी करून घेणार आहोत. हा काय मस्त जाळी आलेली आहे केकसारखी एकदम. ह्याला मला दोन्ही बाजूनी चांगले भाजून घ्यायला मला सात मिनटं लागलेली आहे. नंतर माझ्याकडे चॉकलेट सॉस होता, तो टाकून मी गार्निश केला. माझ्या मुलाला तर केक हे खूप आवडले आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की सेव्ह करा आणि ट्राय करा. मुलांसाठी हेल्दी असा स्नॅ स्नॅक्स आहे. बघताय ना, अगदी जाळीदार असा केक आपला बनवून तयार आहे.